बाय बॅकग्राऊंड क्या करते हैं?
सर, गुड मॉर्निंग. मी लहू शिंदे, आंबेजोगाईतून आहे सर.
ओके.
आणि बाय बाय ग्राउंड मी एक शेतकरी परिवारातून आहे.
शेतकरी आहात.
तर या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर मला असे चॅलेंज होते की माझं वाढलेलं वाढतं वजन आणि वाढत्या वजनाबरोबरच मला चालता चालता अचानकपणे चक्कर येत होते सर. आणि चक्कर येत असताना मी काही माझ्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणलं कशानं उन्हानं कशानं होत असेल. आणि मग असं 2-3 महिने काही मनावर घेतलं नाही. आणि नंतर मी आपल्या अंबेजोगाई दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरांनी चेकअप केलं. मग त्यांना सांगितलं की मला तुम्ही लातूर येथे जाऊन MRI करून घेऊन या म्हणले, काय रिपोर्ट आहे ते आपण पाहू. मग सर मी रिपोर्ट काढून आणल्यानंतर डॉक्टर साहेबाला दाखवला. मग त्यांना रिपोर्ट पाहून असं सांगितलं की तुम्हाला भविष्यामध्ये कधी पण अटॅक येऊ शकतो म्हणजे. मग अटॅक येऊ शकतो असं बोलल्यानंतर मग मी परेशान झालो. मग त्याच्यासाठी मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला व्यायाम करावा लागेल, त्याचबरोबर तुमचं वजन कमी करावं लागेल. पण कसं करायचं हे सांगितलं नाही. मी पहाटे उठून 5 वाजता गावाच्या बाहेर एक 3-4 किलोमीटर रेग्युलर चालत जायचं. एक सातत्याने 4-5 महिने केलं, परंतु मला त्याचा काही तेवढा फायदा झाला नाही. आणि मग असं सांगितल्यानंतर मी सर परेशान होऊन विचार करीत असा अंबाजोगाई आपला शिवाय चौक या ठिकाणी बसलो असता. मग बसल्यानंतर एक 4-5 टायमिंग असेल, आमच्या मॅडमचा घरी येऊन फोन आला की आपले शेजारी म्हणजे त्यांना अटॅक आला. मग डॉक्टरांनी पण मला सांगितलं होतं की बाबा तुम्हाला अटॅक येऊ शकतो. मग असं करीत असताना डोक्यामध्ये हे विचार घेऊन बसलो होतो. मग माझे ग्रेट कोच केदार सर मला अंबेजोगाई या ठिकाणी शिवाजी चौकात भेट झाली. मग त्यांना माझ्या शरीराकडे पाहून त्यांना मला म्हणले की <clears throat> एक फ्लायर दिला आणि त्यांचा ते बिफोर आफ्टर दाखवला. मग त्यांना सांगितलं की तुमच्या वाढत्या वजनामुळं तुम्हाला काही बरेच चॅलेंज येऊ शकते, BP, sugar, thyroid आणि त्याचबरोबर अटॅक असा त्यांना शब्द त्यांच्याकडून ऐकायला भेटला. मग एका दिवसामध्ये मी डॉक्टर साहेबांकडून बी अटॅक हे शब्द ऐकला. गावातून मॅडमनं पण फोन केला की शेजाऱ्यांना अटॅक आला आणि सरांच्या तोंडून बी म्हणले की तुम्हाला अटॅक वाढत्या वजनामुळे येऊ शकतो असं म्हणून टेन्शन घेऊन बसलो होतो सर. मग भरपूर काही प्रयत्न केले पण कुठं मला काही त्याचा फायदा झाला नाही. मग चला म्हणलं शेवटला बघू म्हणलं आता शेवटचं. भरपूर प्रयत्न केले पण कुठं काही वजन कमी झालं नाही. आणि मला ह्या गोल्डन फिटनेस फॅमिलीची ओळख करून दिली. ह्या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर सरांना मला आहार आहार ऑर्डर करून दिला. मग ते आहार घेतला आणि सरांनी जे जे सांगितलं ते ते करीत गेलो. एक असंच मॅडमला भेटायला गेलो गेलो आमच्या अंगणवाडी कार्यकर्ते मॅडम आहेत. मग त्यांच्याकडे गेलो असता ते अंगणवाडीमध्ये मुलांचे वजन घेत होते. तर त्या ठिकाणी मला ते वजन काटा दिसला. म्हणलं मॅडम मी वजन करू शकतो का? म्हणल्या करा वजन. मी पहिल्याच महिन्यामध्ये त्या काट्यावर उभा टाकलो सर, माझं 5 किलो पहिल्याच महिन्यामध्ये वजन कमी.
येस, 5 किलो वजन तुमचं एका महिन्यामध्ये कमी झालं. मला पहिली गोष्ट एक सांगा, पहिल्या दिवशी ज्यावेळेस जॉईन झाला होता आपल्या गोल्डन फॅमिलीसोबत, तर त्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकला होतात आपण?
सर सुरुवातीला असं वजन होतं की माझं फक्त पोटच जास्त दिसत होतं, पळायला गेलं तर पळता येत नव्हतं. मग गावामधून मला चालता असं लोक माझ्याकडे बघायचे, मला लाज वाटायची. त्याच्यामुळे मी बाहेर जायचं आणि आपल्याला रनिंग करता येते का बघायचं, पण रनिंग करता येत नव्हती. मग वर्कआउट मी लय झालं सर जबरदस्तपणे 10 ते 15 मिनिट करत असतं, ते स्पीड मध्ये नाही, दमा दमा.
ओके, तर हे सगळं तुम्ही सुरुवातीला आल्यानंतर परिस्थिती होती आणि मग पहिल्या महिन्यात जे वेट लॉस झालं त्यानंतर किती वेळ एक्सरसाइज करत होतात?
सर 5 किलो माझं वजन कमी झालं, त्यानंतर माझा स्पीड वाढला, वर्कआउट करायला लागलो, मला मोकळं मोकळं वाटायला लागलं दिवसभर फ्रेश. आणि मला ऍसिडिटीचा पण प्रॉब्लेम होता सर. पहिलं तर एक महिन्यामध्ये माझं पूर्ण ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाहीसा झाला.
ओके, पहिले एक महिन्यात तुमचा ऍसिडिटीचा प्रॉब्लेम कमी झाला, 5 किलो वजन कमी झालं.
आणि
मग इतके दिवस तुम्ही वेट लॉससाठी जे प्रयत्न करत होतात त्यामध्ये वजन कमी होत नव्हतं आणि डॉक्टरांनी असं काय तुम्हाला झालं होतं की जेणेकरून तुम्हाला सांगितलं होतं की असं काही होऊ शकतं तुमच्या लाईफमध्ये म्हणून?
सर मी चालता चालता किंवा गाडीवर असो किंवा चालत असताना मला अचानकपणे चक्कर येत होता आणि डोक्याचा हा भाग आहे तो पूर्ण असं वळून धरल्यासारखं व्हायचं आणि असं समोर एक अंधक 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 असं दिसायचं. मग त्या ठिकाणी मी खाली बसायचं. असे मला प्रॉब्लेम होते, चक्कर येत होते.
चक्कर येत होती आणि त्याच्याबरोबर वेट वाढत होतं.
हो.
पण ज्यावेळेस MRI केलता त्या MRI नंतर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं की आता तुम्हाला वजन कमी करणं गरजेचं आहे, या गोष्टी शेअर केल्या होत्या. काय दिसलं होतं तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो असं बोलले, त्यावेळेस काय वाटत होतं ॲक्च्युअली तुम्हाला?
Yes sir.
सर, मी अक्षरशः त्यांना सांगितल्यापासून मी <clears throat> भरपूर प्रयत्न केले, पण असं मुलामध्ये आलो, संध्याकाळी बसलो तर मी असं आडबाजूला जाऊन असं रडलो सर मी. मला वाटलं की आता मला तर कधी ना कधी तर अटॅक येणारच आहे, हे 100% येऊ शकतो म्हणलं. डॉक्टर सरांनी सांगितलं म्हणजे येणारच, त्यांना समजलं. आणि ज्यावेळेस ही फॅमिली जॉईन केली त्यावेळेस चालताना दम लागत होता, दम तर नाहीसा झाला, ऍसिडिटी नाहीशी झाली. आणि पहिल्या पहिल्या महिन्यामध्ये 5 किलो वजन कमी झालं. कंटिन्यू रेग्युलर 3 महिने केलं आणि 3 महिन्याच्या नंतर 16 किलो माझं वजन कमी झालं सर.
क्या बात आहे. 3 महिन्यात टोटल 16 किलोचा फॅट लॉस. आणि हे 16 किलो वजन कमी झाल्यानंतर तुमचं दम लागणं, धाप लागणं, ॲसिडिटी याच्यामध्ये काय काय बेनिफिट मिळाले? तुमच्या ज्या डिसऑर्डर होत्या वाढलेल्या वजनाबरोबर त्याच्यामध्ये काय काय बेनिफिट मिळाले?
तर पूर्ण चॅलेंज 3 महिन्यामध्ये माझे एकदम निरोगी झालो मी.
क्या बात आहे. काय सांगता, हे तुम्हीच आहेत का?
आणि सर, हे फोटो बघून एक सांगतो सर, माझे सोमनाथ साबळे सर आणि केदार सर हे मला पैठणहून भेटायला आले होते सर. आणि एक लातूरला हॉटेलला मीटिंग होती. मग त्या मीटिंगला मला म्हणजे शिंदे सरांना घेऊन जायचं, मला घेऊन गेले सर. पण त्या हॉटेलला गेल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं मी असे सूट बुटामध्ये एकदम टाय हे घालून ऑल कोचेस होते. मग त्या कोचेसकडे बघून सर एकदम हायफाय असे मला दिसायला लागले त्या ठिकाणी हॉलमध्ये. आणि मी त्या ठिकाणी मला मीटिंगला सुद्धा बसू वाटलं नाही सर. मग मी बाहेर आल्यानंतर माझे सर केदार सर आणि साबळे सर त्यांना मी दुपारच्या नंतर साईटला घेतलं आणि सर म्हणलं मला मीटिंगला बसू वाटत नाही. म्हणलं का सर? म्हणलं बघा किती फ्रेश मध्ये दिसतात म्हणलं सगळे कोच कस्टमर आणि मी कसा दिसतो म्हणले. सरांनी मला एकच सांगितलं, आपले सोमनाथ साबळे सर, बघू द्या म्हणले, पण तुम्ही ह्या ठिकाणी बसले पाहिजेत म्हणले. आज तुम्हाला प्रत्येकानं बघितलं पाहिजे म्हणले. एक दिवस असा तुम्हाला रिझल्ट येईल म्हणले की त्यांना म्हणले पाहिजे की अरे खसच जबरदस्त रिझल्ट आला. आणि त्याच अगोदर माझा अंबाजोगाईच्या हॉस्पिटलमध्ये स्किन तज्ञ त्यांच्याकडे मी रेग्युलर एक असा महिन्याला कोर्स करीत होतो. 1700 का 1750 रुपये असा काहीतरी कोर्स होता स्किनसाठी. पण त्या ठिकाणी तेवढ्या पुरतं बरं वाटायचं, नंतर हाय तसंच व्हायचं. चेहऱ्यावर एकदम ब्लॅक चेहरा आणि तेल लावल्यासारखं असं उन्हामध्ये जर गेलं तर पूर्ण तेलकटपणे चेहरा होत होता. हे फक्त सकस संतुलित आहार आणि कोचच्या मार्गदर्शन याच्यामुळे झालं.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. इतका सुंदर असा बदल तुमच्यामध्ये पहिल्या 16 किलोचा वेट लॉस आणि त्याबरोबर तुमच्या स्किनमध्ये पण इम्प्रुव्हमेंट झाली. नंतर कधी चक्कर आली का तुम्हाला?
नाही नाही, चक्कर नाही. आणि आता कसलीच मी टॅबलेट घेत नाही सर. मी जर कुठं गावाला चाललो तर माझ्या गाडीमध्ये असं ते कोणती ओमी गोळीचं पॉकेट कंटिन्यू असायचं. पण आता माझ्या घरामध्ये कुठलीच टॅबलेट नाही. माझ्या घरामध्ये आता हे सकस संतुलित आहार असतो.
क्या बात आहे. क्लॅपिंग करूया सरांसाठी. सर सांगतायत की आता कोणत्याही प्रकारचं मेडिसिन ते घेत नाहीत. पहिलं मेडिसिनचं लाईफ त्यांचं चाललं होतं, ॲसिडिटी, त्याच्याबरोबर चक्कर येणं आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांना बेनिफिट मिळालेत. हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल डेव्हलप झाली. एक शेतकरी आणि शेतकऱ्याला सुद्धा आजार होऊ शकतात. सरांच्या एका अनुभवातून आपल्याला लक्षात घेऊ शकतो आपण. शेतकरी जरी असला तरी आजच्या कालावधीमधली जी लाईफस्टाईल बदललेली आहे त्याच्यामुळं त्याला सुद्धा आजार वेगवेगळे होत आहेत. पहिलं शेतकऱ्याला आजार कमी व्हायचे, परंतु आजच्या कालावधीत रासायनिक शेतीमुळं शेतीमधलं उत्पादन ज्या पद्धतीने निर्माण होतंय, स्वतःच केमिकल फवारतोय आणि स्वतःकडेच ते आजार ओढून घेतोय, अशा पद्धतीची पद्धत झाली, त्यामुळे हे आजार निर्माण होत आहेत. तर thank you लहू शिंदे सर. आपण स्वतःमध्ये 3 महिन्यात 16 किलो वेट लॉस आणि त्याबरोबर वेगवेगळ्या चॅलेंजेसमधून आपण बाहेर पडलाय. तर याचा राज त्यांनी सांगितलं की सकस संतुलित आहार, कोचचं गायडन्स आणि एक्सरसाइज या माध्यमातून हा बदल झालेला आहे. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा लहू शिंदे सरांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you लहू शिंदे सर, आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा आणि आनंदी राहा.
तर धन्यवाद मानेन माझ्या कोचचे आणि पूर्ण सिस्टीमचे मला वर्कआउट करण्यास.